जो कोणी ही कथा श्रद्धेने ऐकेल, मनापासून समजून घेईल, त्याच्या सात पिढ्यांचे पाप, दारिद्र्य, दुःख क्षणात नष्ट होईल. त्याच्या घरात सुख, संपत्ती, आरोग्य आणि शांतीचा दिवा अखंड पेटेल. भक्तीने ऐकणाऱ्याचे नशीब मी स्वतः बदलून टाकीन. ही दिव्य वाणी जणू आकाशातून उतरू लागली होती. मार्गशीर्ष पौर्णिमेची रात्र, दत्त जयंतीचा साक्षात योग आणि त्या रात्री जंगलात एक चमत्कार प्रकट होत होता. शांत, स्थिर, हिमशुभ्र प्रकाश एका विशाल वटवृक्षावर उतरला. त्या प्रकाशातून आविर्भाव झाला दत्तगुरूंचा. त्रिदेह एकत्र ब्रह्म तेजाने दिपलेले मंदस्मित, करुणेचा महासागर डोळ्यांत भरलेला. गुरूंच्या पायापाशी एक म्हातारी गाय थकलेली, कणकणीत हाडं दिसतील इतकी कृश शांतपणे उभी होती. तिच्या डोळ्यांत दुःख पण त्यापेक्षा जास्त प्रेम होतं, निर्व्याज निरुपाधिक प्रेम. याच गायीसोबत दत्तगुरूंची आजची कथा सुरू होणार होती, जिचा स्पर्शही पवित्र करणारा, जिची चाहूलही भक्तांचे पाप नष्ट करणारी. म्हातारी गायीची करुण कथा. त्या गायीचे नाव होते गंगा. ती कधी काळी एका गरीब गुराख्याच्या घरी होती. गुराख्याचं नाव रामा. रामा अत्यंत गरीब, कुडाच्या झोपडीत राहत होता. आई वडील नाहीत, नातलग नाहीत, त्याचा सहाराही एकच गाय. गंगा कधी काळी दूध देत असे, पण आता वृद्ध झाली होती. तिचं दूध कमी झालं, अंग कमजोर झालं, पण गंगा रामासाठी आईसारखी होती. रामाही तिला लेकरासारखं प्रेम करायचा. गरिबी फार वाढली. कधीकधी तर रामा उपाशी राहायचा, पण गंगेला चारा आणायचा. लोक म्हणायचे, ए रामा, या म्हाताऱ्या गायीचा काय उपयोग, विकून टाक तिला. पण रामा ठाम म्हणायचा, ही माझं भाग्य आहे, माझ्या घरातली एकमेव आई आहे, मी तिला कधीच सोडणार नाही. गंगा त्याची भाषा कळत असल्यासारखी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असे. परंतु गावात काही लोभी लोक होते. त्यांना गायीची कातडी, हाडं काहीतरी उपयोगात आणायचं होतं. एक दिवस त्यांनी रामाला धमकावलं, ऐ रामा, ही गाय दे आम्हाला, नाहीतर तुझं जीवन आम्ही कठीण करू. रामा थरथरला पण म्हणाला, माझ्या डोळ्यांसमोर माझं जीवापेक्षा प्रिय गंगेला तुम्ही नेऊ शकत नाही. गावकऱ्यांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला. रामा घाबरला. रात्रीच गंगेला घेऊन तो जंगलात पळून गेला. त्याला ठाऊक नव्हतं कुठे जायचं, पण एकच विश्वास, दत्तगुरू माझ्या गंगेला वाचवतील. आणि ते सुद्धा सत्यच ठरलं. दत्तगुरूंचा पहिला चमत्कार. रामा गंगेला घेऊन जंगलात पोचला. चांदणं झिरपत होतं. वारा मंद होता, पण रामाचे पाय थरथरत होते. गुरुदेव, माझं काही चाललं नाही, पण गंगेला वाचवा, ती माझ्या आईसारखी आहे. असं म्हणताच अचानक वाऱ्याचा वेग मंदावला. सगळं जंगल जणू स्तब्ध झालं. आणि त्या क्षणी वटवृक्षातून तेजस्वी प्रकाश उतरू लागला. रामाचे हात थरथरू लागले. त्याने गंगेला जवळ ओढून घेतले. तेजस्वी प्रकाशातून उभे राहिले श्री दत्तगुरू महाराज. तिन्ही मुखांवर शांतता, डोळ्यात असीम करुणाभोवती दिव्य प्रकाश.
रामा जमीनवर कोसळला. गुरुदेव, माझी गाय वाचवा. दत्तगुरूंनी हात वर केला आणि त्यांच्या हातातून निघालेला प्रकाश गंगा गायीवर पडला. क्षणात तिचे थकलेले अंग तेजाने उजळले. हाडांवरचं कृशमांस भरलं. तिचं श्वासोच्छ्वास स्थिर झाला. तिने प्रेमाने रामाचा चेहरा चाटला. रामा रडू लागला, गुरुदेव, तुम्ही माझ्या आईला जागवलंत. दत्तगुरू मंद स्मित करून म्हणाले, रामा, तू तिला आई म्हटलंस आणि आईचं रक्षण करणाऱ्यावर मी कधीच रुसत नाही. हे ऐकताच रामाच्या अंगावर रोमांच उठले. दत्तगुरूंचे उपदेश. दत्तगुरू म्हणाले, रामा, हा जग वेगाने बदलतो, लोकांच्या मनात लोभ वाढत चालला आहे, पण तुझ्या हृदयात करुणा आहे. ही करुणाच तुला आज माझ्यापर्यंत घेऊन आली आहे. रामाने हात जोडले. तो म्हणाला, गुरुदेव, माझ्याकडे काही नाही, ना पैसा ना संपत्ती, पण तुम्ही माझ्याकडे का आलात? दत्तगुरू उत्तरली, भक्तीला संपत्तीची गरज नसते. भक्ती म्हणजे निष्कपट हृदय. तुझं मन जिथे स्वार्थमुक्त, तिथे मी आपोआप येतो. गंगा गाय त्यांच्या म्हणण्यावर हंबरणे काढत होती, जणू तीही त्या दिव्य वचनांचा स्वीकार करत होती. दत्तगुरू पुढे म्हणाले, रामा, तुझ्या घरात सात पिढ्यांचे पाप आहेत. तुझ्या पूर्वजांनीही अनेक संकटांना तोंड दिलं, पण तू निडरपणे गायीचं रक्षण केलंस. ही सेवा तुला मुक्तीच्या मार्गावर नेऊ शकते. रामा चकित झाला, पण गुरुदेव, मी गरीब आहे. माझं नशीब एवढं चांगलं कसं असू शकतं? दत्तगुरूंच्या तिघा मूर्तींनी एकाच वेळी स्मित केले. गरिबी पाप नाही रामा, मानसिक दारिद्र्यच पाप आहे. तू कधीच मनानं गरीब नाहीस, म्हणूनच तुझं नशीब बदलणार आहे. गंगेला दिलेला दैवी वरदान. दत्तगुरू गंगेकडे वळले. ते तिच्या कपाळावर हात ठेवतात. तिचे डोळे तेजस्वी होतात. तिची कातडी आरोग्यपूर्ण दिसू लागते. दत्तगुरू म्हणाले, गंगा, तू रामाची आई बनलीस. आता तू त्याच्या सात पिढ्यांचे पाप भक्ष करून टाकशील. तुझ्या अंगावर पडणारा प्रत्येक काटा आता त्याच्या घरातील दुःख दूर करील. गंगा शांतपणे डोकं खाली घालून उभी राहिली, जणू तिला दैवी कार्य मिळालं होतं. रामा अश्रू पुसत म्हणाला, गुरुदेव, आता मी काय करावं? दत्तगुरू म्हणाले, तिला सोबत घेऊन गावात परत जा. लोक तुला थांबवतील, पण घाबरू नकोस. मी तुझ्या मागे उभा आहे. जो कोणी गंगेला त्रास देण्याचा प्रयत्न करेल त्याच्या पिढ्यांवर संकट येईल. गावात परतण्याचा प्रवास. रामा गंगेला घेऊन परत गावाकडे निघाला. रात्रीचा अंधार संपत आला होता. सूर्य उगवत होता. प्रवासभर गंगा त्याच्या शेजारी चालत होती. तिच्या अंगातून एक दिव्य सुवास येत होता. जंगलातील प्राणीही तिच्याकडे भक्तीने पाहत होते, जणू तेही तिला ओळखत होते. गावात पोहोचल्यावर लोक थक्क झाले. सर्वजण म्हणू लागले, अरे, ही गाय तर मरणाच्या दारात होती ना? ही इतकी तेजस्वी कशी दिसते?
रामाने दत्तगुरूंचा चमत्कार सांगितला. लोक त्याची थट्टा करू लागले. अरे, खोटं बोलतोस. देव या जगात कुणासाठी येत नाही. पण त्यांची मुलं, त्यांच्या बायका आणि वृद्ध लोक गंगा गायीला पाहताच शांत पडले. त्यांना तिच्यातून प्रसन्न आभा दिसत होती. ती गायीजवळ जाताच त्यांची भीती, दुःख कमी होत होतं. लोक आश्चर्यचकित झाले. गावातील एक दुष्ट माणूस गंगेला दगड मारायला गेला, पण त्याच क्षणी त्याच्या हाताचा दगड जमिनीवर पडतो आणि त्याचा हात बधीर होतो. तो किंचाळत घराकडे पळतो. लोकांना समजलं, ही साधी गाय नाही, दत्तगुरूंची कृपा आहे. रामाच्या नशिबाचा उदय. त्या दिवसापासून रामाच्या आयुष्यात चमत्कार सुरू झाले. गावात दुष्काळ होता, पण रामाच्या झोपडीसमोरचा विहीर भरलेला होता. लोकांची जनावरे आजारी पडत, पण गंगा नेहमी निरोगी होती. रामाचं शेत उजाड होतं, पण अचानक त्यात हिरवंगार पीक यायला लागलं. लोक म्हणू लागले, रामाला दत्तगुरूंची कृपा आहे, तो साधा गुराखा राहिला नाही, तू धन्य झालास रे रामा. रामाचे जीवन बदलू लागले. गावकऱ्यांनी त्याच्याशी चांगलं वागायला सुरुवात केली. त्याचा आदर होऊ लागला. पण रामा अजूनही तसाच साधा. त्याचा अभिमान नाहीसा होता. त्याला फक्त एकच गोष्ट कळली होती. गुरुदेवांनी मला गंगेमुळे स्वीकारलं, गंगा माझं भाग्य आहे. गंगा शांतपणे रामामागे फिरत असे. ती त्याच्या घराजवळ बसून वेदांचा मंत्र जणू हंबरून म्हणत असे. गंगेला देवतांचा आशीर्वाद. रात्री रामा झोपलेला असताना त्याने एक दिव्य स्वप्न पाहिलं. स्वप्नात दत्तगुरू दिसले. त्यांच्या आसपास दशदिशा उजळणारे देव. दत्तगुरूंनी हातात कमंडलू घेतलं. गंगेकडे वळून म्हणाले, ही गाय केवळ जनावर नाही, ही पृथ्वीमातेचा अंश आहे. तिचं रक्षण करणारा कुणीही गरीब राहणार नाही. स्वप्नात ब्रह्मदेव म्हणाले, गंगेला स्पर्श करणाऱ्याच्या पापांची राख होते. विष्णू म्हणाले, गंगेला पाणी पाजणाऱ्याच्या जन्ममरणाच्या फेऱ्या कट होतात. महादेव म्हणाले, गंगेला त्रास देणाऱ्यावर माझा त्रिशूळ कोसळेल. रामा जागा झाला. घामाच्या धारा वाहत होत्या, पण मनात गडगडाटासारखी शक्ती भरली होती. गंगेला मिळालेली दैवी शक्ती. दुसऱ्या दिवशी गावात अजून एक चमत्कार झाला. एक वृद्ध स्त्री, ज्याला अनेक वर्षे संधिवात होता, गंगेच्या अंगाला स्पर्श केला. क्षणात तिचे सांधे मोकळे झाले. लोकांनी गंगेभोवती रांग लावली. तिच्या दर्शनाने त्यांची वेदना, दुःख, चिंता हलकी होऊ लागली. रामा म्हणाला, हे मी काही करत नाही, हे सारी कृपा दत्तगुरूंची आहे. गावात पहिल्यांदाच सुखाचे दिवस येऊ लागले. लोक म्हणू लागले, आपल्या गावात दत्तगुरूंचा प्राण वसतो आहे.
दत्तगुरूंचा अंतिम संदेश. एके दिवशी रात्री रामा गंगेच्या जवळ बसला होता. चांदणे पडत होतं. वारा मंद होता. अचानक तोच दिव्य प्रकाश उतरला. दत्तगुरू पुन्हा प्रकट झाले. रामा अश्रूंनी ओला झाला. गुरुदेव, तुमच्या येण्याने माझं जीवन पवित्र झालं. दत्तगुरू म्हणाले, रामा, आज मी तुला शेवटचा उपदेश देतो. एक, गायीची सेवा म्हणजे माझी सेवा. दोन, गरिबांना अन्न देणे म्हणजे माझ्या पायावर अर्पण. तीन, कोणावरही द्वेष करू नको. चार, गंगेचे रक्षण कर, तुझं भविष्य उजळेल. पाच, ही कथा जो ऐकेल त्याच्या सात पिढ्या मुक्त होतील. दत्तगुरू पुढे म्हणाले, ही कथा श्रवण करणाऱ्याच्या घरातील दारिद्र्य संपेल, पाप जळून राख होईल आणि त्याच्या घरात प्रकाशाचा दिवा कधीच विझणार नाही. असं म्हणून दत्तगुरूंचा प्रकाश आकाशात विलीन झाला. कथेनंतरचा अनंत आशीर्वाद. रामा आणि गंगा तिथेच उभे राहिले. त्यांच्या अंगावरून तेज वाहत होतं. गंगेच्या हंबरण्यातही जणू मंत्र होते. गावात सुखसमृद्धी वाढली. लोकांच्या जीवनातनं संकटं निघून गेली. जो कोणी गांगेला स्पर्श करायचा त्याचं दुःख पाण्यासारखं वाहून जायचं. रामा वृद्ध झाला. गंगा त्याच्यासोबत शेवटपर्यंत राहिली. दोघांचे जीवन दत्तभक्तांसाठी आदर्श बनले. दत्तगुरूंचा आवाज पुन्हा आकाशातून घुमला. जो हृदयापासून ही कथा ऐकेल तो माझा भक्त झाला. त्याच्या घरात दारिद्र्य कधीच येणार नाही. त्याच्या सात पिढ्यांचे दुःख आजच संपले. मी त्याच्या बाजूला उभा आहे, नेहमी सदैव अनंत काळपर्यंत. मित्रांनो, जर ही दत्तगुरूंची दिव्य कथा तुम्ही हृदयात ठेवून ऐकली असेल तर जाणून घ्या, या क्षणी दत्तगुरूंचे आशीर्वाद तुमच्यावर बरसत आहेत. तुमच्या सात पिढ्यांचे दुःख आजच समाप्त होत आहे. दारिद्र्य, अडथळे, संकटे दूर होत आहेत आणि तुमच्या घरात आनंदाचा, समृद्धीचा दिवा अखंड पेटणार आहे. दत्तगुरूंची ही कृपा अजून अनेक भक्तांपर्यंत पोहोचावी, त्यांच्या आयुष्यातही प्रकाश निर्माण व्हावा यासाठी ही कथा शेअर करा. दत्तगुरूंच्या चमत्कारांमध्ये तुमचा विश्वास असेल आणि पुढेही अशाच दिव्य कथा ऐकायच्या असतील तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघताच लाईक नक्की करा. खाली कमेंटमध्ये लिहा जय दत्तगुरू महाराज आणि तुमच्या मनोकामनेही लिहा, दत्तगुरू त्या नक्की पूर्ण करतील. आजची कथा ऐकणाऱ्या प्रत्येक भक्तावर श्री दत्ताचे अनंत अखंड आशीर्वाद असू देत. जय दत्त, जय दिगंबरा.